नाशिक औष्णिक विद्युत केंद्र एकलहर येथे N T P S sports club यांच्या वतीनं देवळाली मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार म्हणून दुसऱ्या टर्ममध्ये सुद्धा प्रचंड मतांनी निवडून आलेल्या आमदार सरोज अहिरे यांचा N T P S sports क्लबच्या मैदानावर भव्य जाहीर सत्कार करण्यात आला. N T P S sports club यांच्याबरोबर एक लहरे ग्रामपंचायत, सामनगाव ग्रामपंचायत, माळसांगवी ग्रामपंचायत, विविध वीज कामगार संघटना, Graduate Engineer Association, Subordinate Engineer Association, Workers Federation, वीज निर्मिती संघटना, तांत्रिक union, Bahujan Power Front, Chemist Association, भारतीय मजदूर संघ यांच्या वतीनं आमदार सरोज अहिरे यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झालेले N T P S sports क्लबचे खेळाडू यांचा सत्कार मूर्ती सरोज अहिरे यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी वीज कर्मचारी, आजी माजी खेळाडू आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार सरोज अहिरे यांनी गेल्या पाच वर्षाप्रमाणे पुढील पाच वर्षाच्या कार्यकाळात देखील मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मी तत्पर आणि बांधील राहणार असल्याचा विश्वास उपस्थितांना दिला. येथे खेळाडूंसाठी राबवण्यात येत असलेल्या चांगल्या सुविधांचा उल्लेख करून खेळाडूंना सर्वतोपरी मदत करणार असणार असं सांगितलं. यावेळी नाशिक औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता राजेश मोराळे, माननीय नगरसेवक नाशिक महानगरपालिका विशाल संगमनेरे, उपमुख्य अभियंता राजेश चव्हाण, अधीक्षक अभियंता प्रवीण गोसावी, संतोष कुलकर्णी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आनंद खरे, राष्ट्रीय पदक विजेते तथा राष्ट्रीय प्रशिक्षक बजरंग परदेशी, एक लहरा ग्रामपंचायत सरपंच अरुण दुशिंग, माध्यमिक विद्यामंदिर एक लहरेचे प्राचार्य एम के वाघ, सामनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच सचिन जगताप, माळ सांगवी ग्रामपंचायत उपसरपंच संदीप गोडसे, महाराष्ट्र माझा परिवार संस्थापक अध्यक्ष बंटी भागवत, शिंगवे ग्रामपंचायत माजी उपसरपंच धोंडीराम रायते, नाशिकरोड शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष विक्रम कोठोळे, नाशिकरोड भीम जयंती उत्सव समितीचे माजी अध्यक्ष संतोष कांबळे, नाशिकरोड शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष योगेश गाडेकर, नाशिकरोड शिवजन्मोत्सव समिती माजी कार्याध्यक्ष मनोज ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय व्हॉलीबॉल प्रशिक्षक मनोज म्हस्के आणि त्यांचे सहकारी यांनी केले. मनोज म्हस्के गेल्या पंधरा वर्षांपासून प्रशिक्षक म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांनी अनेक जिल्हा, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय खेळाडू घडवले आहेत. तसेच एकलहारे येथे विविध स्पर्धांचे आयोजन यशस्वीपणे पार पाडले आहे. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनोज म्हस्के, शशांक केसारखाने, सतीश सोनवणे, निवृत्ती जगताप, राहुल खरजुल, सुशांत शिंदे, महेश लाड, बंडू जमधाडे, गणेश कल्लुणगल, प्रज्वल पिंपळकर, साहिल जोगदंडे, आयुष नागले, अविनाश डोळसे, आकाश सौदे, रोशन ढोकणे आदींनी परिश्रम.
जो सत्कार सोहळा आपण सर्वांनी मिळून सत्कार सोहळा आणि जे मान दिलेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते. आपले प्लांटचे प्रमुख कोराळे सर असतील, व्यासपीठ खूप खूप कौतुक करते आणि अभिनंदन करते की आपल्या नाशिक तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव आपण स्टेट लेवलला खूप मोठं करत आहात. मनापासून तुमच्या सर्वांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या शिक्षकांचं, तुमच्या प्रशिक्षणार्थी सर्व मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करते की मला सर सांगत होते की परदेशी सर आणि वाघ सर हे आणि अजून कोणीतरी दोन सर आहेत की ते स्वयंस्फूर्तीने, कुठलंही मानधन नाही, त्यांना कुठलीही अपेक्षा नाही, परंतु या विद्यार्थ्यांना घडवायचं काम हे सर करत आहेत आणि खरोखर जर काम
आणि त्याला कुठल्याहीपणे स्वार्थ न बाळगता या भारताच्या भविष्याला एक चांगल्या उंचीकडे आणि मेन म्हणजे आपल्या मातीशी नाळ जोडून ठेवलेली आहे, तर त्यांचंही मनापासून कौतुक करते. विद्यार्थ्यांना मला सांगावंसं वाटतं, खेळाडूंना सांगावंसं वाटतं की जी नाळ तुम्ही आत्तापासून म्हणजे शाळा झाली, कॉलेज झालं आणि त्याच्यानंतर नोकरीला लागले तर आपलं आणि ना मातीचं ह्या ग्राउंडचं नातं हे कधीही तोडू नका. कारण मग नोकरीला लागलो, एसी कॅबिन मध्ये बसायला लागलो आणि मग हे नातं तुम्ही तोडून जर टाकाल तर तुमच्यामध्ये जे कलागुण आहेत ते पुढच्या पिढीला तुम्ही कसे देणार? त्याच्यामुळे ही जो काही तुमचा छंद आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की आता शिक्षणामध्ये तुम्ही जे काही खेळ खेळतात त्याचे मार्क्स पण तुम्हाला तुमच्या फायनल एक्झाम मध्ये ऍड होतात आणि तुमचं लेखी परीक्षा किंवा तोंडी परीक्षेत जरी का कमी जास्त मार्क झाले, कमी पडले तर हे मार्क तुम्हाला उपयोगी पडतात आणि तुम्हाला पासिंगसाठी ते मदत करतात. किंवा पुढे हे मार्क जेव्हा वाढतात, म्हणजे एखादा जर नाईन्टी पर्सेंट वाला असेल, हे मार्क जर
गुलाबाचं फुल आणि फुलाच्या खाली काटे असतात, ते काटेही तेवढेच प्रेमाने जपायचे असतात. आणि एन टी पी एस ची जबाबदारी, आपल्या प्लांटची जबाबदारी ही गेल्या
आज अ, नाशिक स्पोर्ट्स क्लबच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये अ, माननीय आमदार आहिरे मॅडम आल्या होत्या आणि त्यांनी या कार्यक्रमामध्ये येऊन सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. तसेच नाशिक औष्णिक विद्युत केंद्रातर्फे मी सर्व खेळाडूंना आश्वस्त करतो की या ग्राउंडवर ज्या काही त्यांना भौतिक सुविधा पाहिजे असतील त्या सर्व आम्ही त्याचा पुरवठा करूया आणि या परिसरामधील सर्व विद्यार्थी, सर्व खेळाडू यांचा विकास कसा होईल आणि त्यांचे कलागुण कसे जोपासले जातील याचा प्रयत्न करूया. पुनश्च एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांचे शुभचिंतन करतो आणि माझ्या शब्द संपवतो. Thank you.
N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.